नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बघा, नेहमीप्रमाणेच मी घेऊन आले आहे अतिशय सोप्या आणि सुंदर रांगोळ्या. अगदी बाटलीच्या झाकणाने जास्वंदाचं फूल काढायचं आहे. एक मोठा डॉट देऊन घेतला आणि थोडासा आकार देऊन घेतला बोटाच्या साह्याने आणि काडीच्या साह्याने. बघा, एक फुलाचा आकार देऊन घेतलेला आहे. अगदी पटकन होणारं फूल आहे. आणि नंतर काडीच्या साह्याने थोडासा पाकळ्यांना व्यवस्थित आकार देऊन घेतला. मध्ये जो डार्क आणि लाईट अशी शेड दिलेली आहे त्यामुळे थोडंसं फूल असं उठून दिसतं. आणि जो मधला तुरा आहे फुलाचा तो काढून घेतला बघा पिवळ्या रंगाने. आता तीन फुलं मी काढलेली आहे यामध्ये. हे निळ्या रंगाचं एक फूल आहे, ते सुद्धा मी त्याला ही व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, मध्ये थोडंसं जांभळा रंग भरलेला आहे. काडीच्या साह्याने आकार दिला. अगदी झटपट होणारी ही फुलं आहेत. तुम्हाला जास्वंदाची फुलं काढता येत नसतील तर ह्या पद्धतीने काढली तर नक्कीच तुम्हाला येतील बघा काढता, आणि अगदी झटपट होतात. आता एक गुलाबी रंगाचं फूल काढलेलं आहे मी. बाटलीच्या झाकणाने बघा कसा आकार दिलेला आहे, व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. थोडा डार्क आणि लाईट शेड दिल्या की कसं फूल उठून दिसतं. आणि काडीच्या साह्याने व्यवस्थित त्या पाकळ्यांना रेषा मारून घेतल्या. तीनही फुलं खूप सुंदर आहेत बघा, छान दिसतात. त्यामध्ये आपण पानं काढणार आहोत. मध्ये थोडासा डार्क हिरवा रंग भरून घेऊन बाजूने पानं काढणार आहोत. पानं काढण्याची पद्धत पण सोपीच आहे, अगदी झटपट होणारी आहे. मध्ये हिरव्या रंगामध्ये काळा रंग मिक्स करून डार्क रंग भरून घ्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने थोडेसे ते डॉट दिलेले ते चपटे करून घ्यायचे आणि मग त्याला पानाचा आकार द्यायचा आहे. बघा, काडीच्या साहाय्याने मी पानाचा आकार देऊन घेतला. सुंदर आहे रांगोळी, झटपट होते अगदी. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये होणारी ही रांगोळी आहे. ज्यांना रांगोळी काढता येत नसेल त्यांनी या पद्धतीने रांगोळी काढली तर अगदी पटकन होते. आता मध्ये डार्क लाईट रंग मी भरून घेतलेले आहेत. तर जे फुलं काढले तर फुलं, पानं आणि कळ्या असं एक काढलेलं आहे. त्यामुळे कसं अगदी फुलांचं एक गुच्छ ठेवलेला आहे तसा भास होतो रांगोळीमध्ये.
बघा, छान दिसते रांगोळी अगदी फायनल लुकसुद्धा बघा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.